गुड मॉर्निंग सर्वांना. आजच्या व्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते आणि त्यानंतर व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की काहीतरी सुरू आहे. श्लोकचे आणि माझे तयारी वगैरे करायला घेतलेली आहे श्लोकची. तर नेमकी आज कशाबद्दल तयारी आहे आणि काय अशी विशेष तयारी आहे तर नक्की बघा. तर सकाळीच ना आज थोडं लवकर आवरावं लागलं, कारण श्लोकच्या स्कूलमध्ये होती कॉम्पिटिशन. तर सर्व कामं जे आहे सकाळचे ते आटपलेले आहे आणि माझं पण मी आवरून घेतलेलं आहे. फक्त केसांचं आवरायचं राहू दिलं आहे, कारण मोठे केस आहे, थोडं मॅनेज होत नाही. आणि नंतर मग श्लोकचं आवरायला घेतलं आहे. म्हणजे कसं आहे, त्याचं आवरलं ना की लगेच स्कूलमध्ये जायला आपण मोकळं. तर या ठिकाणी आता चेहऱ्याला गंध वगैरे लावणं सुरू आहे. त्यानंतर खूप त्याची तयारी जी आहे ना, तर ती जरा आजच्या कॉम्पिटिशनसाठी ना हेवी तयारी आहे. तर नक्की बघा नेमका श्लोक तयार होऊन कसा दिसतो आहे आणि नेमकी तयारी कशाबद्दल चालली आहे, तर कुठलं कॉम्पिटिशन आहे आणि नेमकं काय त्याचं पार्टिसिपेट केलेलं आहे त्याने. तर या ज्या गोष्टी आहे ना, तर अभ्यासाव्यतिरिक्त मुलांना वेगवेगळ्या ना पाहिजे, म्हणजे जेणेकरून ना सर्व गोष्टींचं ज्ञान जे आहे तर ते मुलांना मिळतं. आजकाल ना ऑनलाईन या गोष्टींमुळे नेमकं काय झालेलं आहे ना, मैदानी खेळ जे असतात तर ते खेळणं मुलं ना विसरून गेलेले आहे. फक्त मोबाईल एक मोबाईल, टी व्ही या गोष्टीच ते जास्त घेऊन बसतात. लाठीमार, भालाफेक, त्यानंतर जे काही आपले मैदानी खेळ असतात तर या गोष्टी पण मुलांना आल्या पाहिजे. परंतु फक्त अभ्यास आणि अभ्यास, त्यानंतर मोबाईल याच गोष्टींचं आजकाल जास्त वातावरण जे आहे तर ते सुरू आहे. तर या गोष्टीं व्यतिरिक्त ना आपण दुसरे देखील अभ्यासाच्या व्यतिरिक्त आणि फोनमधून जर आपल्याला मुलांना दूर ठेवायचं असेल तर आपण ना दुसरे क्लासेस वगैरे जॉईन करू शकतो आणि मुलांना वेगवेगळ्या गोष्टींचे जे ज्ञान आहे ना तर ते देऊ शकतो. त्यानंतर समजा जर मुलं जास्त मोबाईल वगैरे बघत असतील तर आपण त्यांना घरी काहीतरी क्राफ्ट करायला दिलं तर तेवढंच त्यांचं मन जे आहे तर ते डायवर्ट होतं. त्यानंतर आपल्याला बघा एक कोलाज काम म्हणून राहायचं तर आपण त्यांना काही पण स्कूल बस, त्यानंतर फ्रॉक असं काही पण आपण जर त्यांना ड्रॉ करून दिलं आणि त्याच्यावर त्यांना डाळ, दाह्या, त्यानंतर टिकल्या अशा गोष्टी जर त्यांना बसवलं करण्यासाठी तर ते आवडीने त्या गोष्टी करतात. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे क्राफ्ट झाले, मन त्यांचं जे मोबाईलमधून आहे तर ते डायवर्ट होत चालतं आणि अशा गोष्टींची ना त्यांना आवड निर्माण होते.
तर आणि बऱ्याच जणांचा ना प्रॉब्लेम असतो की मुलं पाठांतर वगैरे करत नाही. तर तुम्ही मुलांच्या पाठांतरासाठी ना एक शब्द किंवा एक वाक्य मुलांना दहा वेळेस रायटिंग करण्यासाठी द्या, तर नक्की मुलांचं पाठांतर होईल. मुलांना मारण्याची ओरडण्याची अजिबात गरज पडणार नाही. आणि घरामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारचे चार्ट भिंतीवर चिटकवून ठेवा आणि मुलांना सहज सांगायचं, मी आता माझं हे काम करते आहे तोपर्यंत तू इतकं जोरात वाच की ते माझ्या कानावर पडलं पाहिजे, ते शेजारच्याच्या कानावर गेलं पाहिजे. असं सांगितलं ना तेव्हा मुलं ते वाचन करतात आणि मग मुलांचं पाठांतर होतं. तर पाठांतर करण्यासाठी सुद्धा ही एक सोपी आयडिया आहे आणि मुलांचं मन डायव्हर्ट करण्यासाठी सुद्धा मोबाईलमधून आपण अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत तर त्या मुलांसाठी घरीच घेऊ शकतो. कारण संपूर्णपणे आपण स्कूलवर आणि टीचरांवर अवलंबून राहू शकत नाही. काही काही एफर्ट्स जे आहेत तर ते आईवडिलांनाच मुलांसाठी घ्यावे लागतात, तेव्हाच आपल्याला मुलांची प्रगती जी आहे तर ती दिसून येते. तर या ठिकाणी बोलता बोलता श्लोकची जी तयारी आहे तर ती झालेली आहे, काही बाकी आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. काही काही गोष्टींचे जे इन्स्ट्रक्शन आहे तर ते श्लोकचे पप्पा देत आहेत आम्हाला तिकडनं बसून, असं करा तसं करा. थोडंफार व्हिडिओमध्ये बघून तुमच्या लक्षात आलं असेल की नेमकं श्लोकचे जे आज लुक सुरू आहे तर ते कशाबद्दल आहे आणि काय सुरू आहे. तर आणि नवरात्रीचा उत्सव सुरू आहे, तर मला सुचलेली एक आणखी कविता तुमच्यासोबत शेअर करते. एक दिवस पाजेल ते क्षीर, क्षीर म्हणजे दूध. तर आईवरून ही कविता लिहिली आहे, देवी मातेवरून. तुझी कृपा मजवर करशील तू आई, तुझी कृपा मजवर करशील तू आई, विश्वास ठेविला मी फक्त तुझ्याच चरणावरी, फक्त तुझ्याच चरणावरी. सत्याचा तू विजय करशील, सत्याचा तू विजय करशील, असत्याची कास सोडवशील, मरणाऱ्याची तू काया जपशील, चक्षुनयनी कृपा तू मजवर करशील आई, तू मजवर करशील आई. गगननभात, गगननभात जन्म दिलास आई, राऊळी मंदिर सजवून, राऊळी मंदिर सजवून, भक्ती करेल मी तुझीच, गीत गाईल मंदिरी तुझेच नवलाई, तुझेच नवलाई. मनाने राहावे स्वच्छंदी, मनाने राहावे स्वच्छंदी, सरोज बनून बहरावे, तापी पूर्णा नदी, तापी पूर्णा नदी काठी बाई, असाच संदेश देतेस जननी, जन्मदा तू मला आई, जन्मदा तू मला आई.
एक दिवस एक दिवस क्षीर पाजशील तू जवळ घेऊन आई, या प्रमोदाने मी सर्वीकडे फक्ष फक्त मी हर्षतच राहील, फक्त मी हर्षतच राहील. तर श्लोकची पूर्ण बोलता बोलता तयारी होऊन गेली आहे आणि तुमच्या लक्षात नक्की आलं असणार आता पूर्ण तयारी झाल्यावर काय त्याचं आज लुक असणार आहे आणि कशावर तो पार्टिसिपेट त्याने केलेला आहे. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की अचानक सोसायटीमध्ये ना आम्ही बाहेर गेलो होतो, तो अचानक आलो आणि तिथे कप वाटणं सुरू होतं. तर नक्कीच मी तुम्हाला तो कॉफी मग दाखवेल पुढच्या वेळेस. तर तो एका मागच्या व्हिडिओमध्ये नाही झाला. तर या ठिकाणी बघू शकता छान असा कप जो आहे कॉफी मग, तर तो मिळालेला आहे. आणि त्या दिवशी अचानक आम्ही बाहेरून आलो आणि अचानक ते वाटणं सुरू होतं. तर नक्की त्या दिवशी काय झालं हा व्हिडिओ देखील बघा, आपल्या चॅनलवर आहे. आणि दुसरं म्हणजे खेळ पैठणीचा हा कार्यक्रमाचा जो व्हिडिओ तो पण आपल्या चॅनलवर आहे. तर त्या दिवशी माझी फायनल राऊंडला ना निवड झाली होती. तर या ठिकाणी बघू शकतात त्यांनी छान सुंदर अशी पर्स आणि नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपण देवाच्या रांगोळ्याही काढू शकतो. तर देवाची जी रांगोळी असतात तर त्याचे साचे जे असतात तर ते दिलेले होते. तर छान अशी पर्स आहे आणि अजितदादा गव्हाणे तर यांच्याकडून ही पर्स आहे. म्हणजे त्यांनीच तो कार्यक्रम जो आहे तर तो आमच्या सोसायटीमध्ये ना तीन सोसायट्या मिळून आहे ना तो अरेंज केलेला होता. तर इलेक्शन आलं ना खूप काही पुण्यामध्ये चालू असतं आणि छान अशा वेगवेगळ्या व्हरायटीच्या वस्तूसुद्धा ते देत असतात इलेक्शन असलं, संक्रांत असले की. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.